समाजाने वाळीत टाकलेल्या आणि परिस्थितीने वारांगणा बनलेल्या सांगलीतील सुंदरनगर वेश्यावस्तीतील मुलींना हक्काचे बाहू मिळाले आहेत. या सुंदरनगर वेश्यावस्तीत रक्षाबंधनासाठी आलेले सामाजिक कार्यकर्ते हे या वारांगणा महिलांच्या बंधुप्रेमाने अक्षरशः भारावून गेले. वेश्या महिला एड्स निर्मूलन केंद्राच्या वतीनं आज रक्षाबंधनानिमित्त हा उपक्रम घेण्यात आला होता. सांगलीतील सुंदरनगर वेश्यावस्तीतील महिलांच्या विकासासाठी वेश्या महिला एड्स निर्मूलन केंद्र ही संस्था काम करीत आहे. या संस्थेचे अध्यक्ष अमीर अभिषेक आणि सचिव पत्रकार दीपक चव्हाण यांच्या प्रयत्नानं प्रतिवर्षी आपले घरदार सोडून आलेल्या वारांगणा महिलांसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम या वस्तीमध्ये आयोजित केले जातात. या महिलांना हक्काचा भाव मिळावेत यासाठी या संस्थेची धडपड सुरू आहे. आजही या संस्थेनं या वारांगणा महिलांसाठी रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या हृदयस्पर्शी कार्यक्रमाने उपस्थित महिला गहिवरून गेल्या. या हृदयस्पर्शी कार्यक्रमामुळे शरीर विक्रय करणाऱ्या वारांगणा महिलांचा ऊर भरून आला होता. परिस्थितीमुळे या व्यवसायात आलेल्या मुलींना हक्काचे भाऊ मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता. वारांगणा म्हणजे वेश्या महिलांना समाजाची घाण म्हणून ओळखले जाते. मात्र त्यांच्यासाठी सुरू असणाऱ्या उपक्रमामुळे त्या महिलाही आता समाजाच्या प्रवाहात आल्या आहेत. त्यांना समाजाकडून सन्मानाची वागणूक मिळत आहे. त्यामुळे 21व्या शतकातील हीच परिवर्तनाची नांदी मानली जात आहे. आजच्या या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते जमीर कुरणे, सादिक शेख, राजेश अरवाळे, गौतम सिंग तोमार, प्रकाश बापू पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अमीर अभिषेक बंदवा, त्याचप्रमाणे जानका चनाळ, सैफिन शेख, शोभा केंगार आदींनी केले होते.
सुंदरनगर येथे बंदवा शेख, दीपक चव्हाण यांनी देवदासी महिलांच्यासाठी आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रम दरवर्षी त्यांनी घेतात, यावर्षी मलाही बोलवलं होतं. त्यांच्या या ज्या देवदासी महिला आहेत त्या फार लांबच्या आहेत, कर्नाटक, महाराष्ट्र फार लांबच्या आहेत. त्यांना त्यांच्या भावाची कमतरता भासू नये यासाठी यांनी इथं बंदवा शेख यांनी हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो. त्या कार्यक्रमात आज आम्ही सहभाग घेऊन सर्व देवदासी महिलांनी आम्हाला रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
आज आम्ही इथं सुंदरनगरमध्ये राखी बंधन, रक्षाबंधन आम्हाला भाऊ लोक तिथं माग लांब आहे म्हणून आम्ही बोलून तिथं जाऊ शकलो नाही. आम्हाला इथं सगळ्या जणांना आमचं भाऊ म्हणून आम्ही सगळ्याजण राखी आणून राखी बांधले सगळ्यासनी, आमचं राव म्हणून आम्ही बांधले.